हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण पुन्हा एकदा जाणार आहोत पर्यावर मासे पकडायला. दादा पण आपल्याला तिकडून भेटणार आहे आणि आपल्यासोबत आहे सोयम आणि विशाल. मजा येणार आहे खूप. कसे पारंपरिक पद्धतीने आम्ही मासे पकडतो ते तुम्हाला दाखवतो. खूप मजा येणार आहे. आणि सर्व हे नॅचरल आलंच असणार आहे ना विशाल?
हा, नॅचरल आहे.
आणि आमच्याकडे हुऱ्या टाकून मेहण्या टाकतात असं बोलतात. विशालने टाकलंय, तो आपल्याला सांगेल कसं काय करायचं आहे ते. आणि दादा पण तिकडून येतोय. हुऱ्या वगैरे आणू आपण, ढवामध्ये टाकू, कारण आम्ही चौघंजणच असणार, उपसायला भेटणार नाही म्हणून खूप दमणार, त्याच्यामुळे आम्ही हुऱ्या टाकणार आहोत. बघूया किती मासे भेटतात ते. आणि व्हिडिओमध्ये तर मजा येणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग तिकडे आपण मेणे टाकले ते तुम्हाला दाखवायला घेऊन जातो. तर वरती आपण मेणे टाकले आणि हा सेकंड पार्ट असेल. फर्स्ट पार्टमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्हाला किती काय मासे भेटले ते आणि कशी मजा केली, पारंपरिक पद्धतीने कशा प्रकारे आम्ही मासे पकडले ते. आणि आता आपण वरच्या डावामध्ये टाकायला चाललो आहे. बघा हा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, अजून मजा येणार आहे, भरपूर मासे भेटतील. चला बघू शकता मित्रांनो, झाड कसं झाडाच्या बुंद्यात असं एकदम टाकलेलं आहे.
इथं थांबलं.
आता मासे बाहेर येतील याच्यातून. आतमध्ये उतरलंय, 10 मिनटं झालेत.
तिथं बघ तिथं तिकडं आले की तिकडे येऊन देतो. लक्ष याला कसा झालाय का
हे बघ, हे बघ, हे बघ, दादा तिकडे वाले वाले आले,
डोकऱ्या तो.
उरपातलाय, वाले पण बाहेर आले, वाले आले ना.
अरे वाले पण आले, वाले आले रे, गावली नाही डोकरे घे.
हे बघा केवढा डोकरा भेटलाय. दाखव स्वयं.
पण कोयती जरी ही मोडून तोडून टाकतात.
पकडायला भेटत नाही काय नीट?
काय सगळे सुक्क वाटते.
पकडताना लागतंय, सुकाय लाकडो एकदम.
डावली तुला रे अरे वाली एक
गेले.
आले आले आले.
गेली.
काय मोठी होती?
दोन होते.
ए स्वयं कोयती बघ कशी ठेव. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. बघ इथं मध्ये.
शिरले तुम्हाला सांग.
दादा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
बरोबर.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, समोर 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 समोर. इथे, इथे, इथे.
आली काय?
हे बघ, तुझ्या इथं बघ, हे बघ पुढं खाली खाली हे बघ.
घे घे घे. घे ना रे.
ती बघ, ती बघ दादा पाठीमागं.
मला येईन ते.
डॉकर या.
डॉकरे आहे.
थांब, तू ये इथं. तुझ्याकडे गेले. दोन.
दादा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, इथं काय, हे बघ, इथं काय.
उचल उचल चल. डॉकरे आहे, डॉकरे आहे, डॉकरे आहे.
अरे थांब.
जाऊ दे.
डॉकर आहे आणि नेला वांदे.
पाडला.
ठीक आहे.
ठीक आहे की वरती पकड तू.
तू तुझ्याकडे आली. तिकडे आली पाहिजे पहा.
हां, आले आले.
लय लागतंय यायला. घे त्याला.
हे बघ, हे बघ, तिकडे गेला. हे बघ, हे बघ, पाय हे आलं, हे.
कोण?
हे बघ, दगडाच्या तिकडे गेली.
विशाल विशाल विशाल, दगडाच्या तिकडे गेली. कोण आहे बघ. मी पण बघितलंय ना.
पायाची इथं.
डॉक्टर.
डॉकरे आहे ते. विशाल विशाल विशाल, पानावर पानावर बघ, पानावर बघ, पानावर.
तू इथं इथं.
ती बघ, ती बघ, ती बघ, समोर समोर समोर.
हे समोर.
समोर बघ, दिसली? अजिता, तुझ्या हा लेफ्ट साईडला बघ.
हा हा, दिसली दिसली.
हे अजिता, हे बघ, हे बघ, पाय दिलास विशाल, पाय दिलास.
काय? हा.
टाक टाक वालावर.
अरे बघ, पाहिजे पुढे. वाले पाहिजे ना मी.
मग बारकी होती पण.
काय काय? हा बघ, हा बघ.
वरती घे, वरती घे.
अरे गावाची बारकी पाय जराच मोठी पकडली. बाबा तिथं ते बघ, तिथं ते बघ तिथं.
विशाल विशाल विशाल
खाली खाली बघ, तिकडे हात टाकून बघ ना.
ये नवी तर घे. हा
स्वयं ये.
बारकीशी आणली एक बा.
हाय बारकीशी ना,
ये ये बाहेर.
वाटते पातेरा लागतो वाटतं तुला दरवाजा.
अरे धर धर, सोडू नको.
सोड नको बोलतो.
त्यांना बाय चावला बाय.
काटा लावला. डोकर आहे.
ढोकरी आहे का
त्यांना बाय आहे ना.
सोडणार जरा.
दाखव
दिसलं का? दिसलं?
कोण आहे विशाल?
वरती अडकले बघ कसं.
कोण? थांब थांब विशाल, कोण
तिकडे गेले, दादाकडे गेले.
कोण? हे विशाल डोकर आहे, नको.
कुठं
पाठीमागं होता. जनावर आहे की वाला आहे?
जनावर ना खाणार.
थोड्या वेळाला मार सांगितलं.
गेलं पिल्लू आता.
माझ्याकडे आलं कुठं म्हणतोस, गेली नाही ती.
हे बघ वरती विशाल. हा बरोबर हुरे आणला होता सा विशाल, बरोबर लागला. हा
मग
कोणी पप्पाच नाही सांगितले नाही?
नाही दादा
त्यांचे गुरु दादा आहेत. आणि ह्या बघ हा डोकरा आहे. डोकऱ्या खात नाही आणि त्याला आम्ही घेत नाही. हे बघा,
आणि ते कसं बोलतो तुला रे आतमध्ये.
नको का?
अरे बरं, असा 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 असं धरतो.
अरे ये पालखा टाक ना.
हे बघा पाणी असं आतमध्ये हे करायचं.
चालू काय हात घे.
काम करायचं, असं करायचं ना. बस मोठी इथे कुठे आली नाही ती.
अडकली वाटतं, गेली फासला गेला.
आपला
तुझ्याकडे विशाल भेटली नाही एक मोठी?
हे बघ दादा, हे बघ, हे बघ डोकरे आहे.
हात घालून हात
लागलं ना.
ते विशाल मागं बघ, नको ते स्वयं ते घे अगोदर.
मी याला बघतोय.
डोकरे आहे तो, डोकरे आहे, नको तो. हे घे, हे बघ,
अरे स्वयं एक काठी तरी चांगली काढून बदलात गेला का?
हे बघ, हे बघ, हे इंदी इंदी इंदी.
लक्ष ठेव हा.
हां ते आपण टाकला एक मासा. स्वयं हा बघा पाय. हे घे काठी विशाल, तू टाकतोयस का ना?
झाला मारा.
फिरतंय
<laughs> हाय फिरतय.
लागला
हे घे घे घे.
बोच्यावर आला. बघ
असले तर या म्हणून कुठं कुठं भरणे तेवढी खडखड. भेंडी इथं कुठेतरी बाहेर आला तर छोटं कुठे गेला?
पाठी बघ, पाठी बघ, पाहायची दगडच इथे, दगडच इथे.
दिसलाय काय डोकरे आहे की?
डॉक्टर
गेला की डोकरे बघ त्यानं उडवला.
डॉक्टर
हां बरोबर, स्वयं उडवलं.
मला तर भेटला नाही दिवशी
जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत डॉक्टर
<laughs>
भेटत.
किंवा आलाय.
घे रे.
दुगदुगीत लागून कुठेतरी गेली पाला चालत नाही.
लागले होते पायाला.
हाताला तिथे तेव्हा नेमकी अशी लागली की पाला गेली. खाली बघा आहेत का तिकडे.
अरे पिचके
पिशवीत.
पिचके पण मारतोय.
हे दादा, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ डॉक्टर आहे. हे बघ, हे बघ, हे बघ डॉक्टर
डॉकऱ्या बघ केवढा होता.
उजवीकडे आहे का? तो कोण आला?
काय तिथं मोठा आहे डॉक्टर. हा बा, हा बा, हा बघ आला वरती.
अरे मला असं पुढे पुढे गेला कुठे ते?
उडव उडव.
ये नाही तर घे.
काय रे विशाल,
पाणी लगेच खातात ते.
चल.
येईन घे.
वा दिसला ना तुझ्याकडे कुठे होता?
मोठा
काय कुठे गेला तगडीत तो? ते पकड.
दोन हातांची एक
तिकडनं तिकडनं चेप.
काठी बाजू घरी पहिली. त्या बाय इकडे खाली आला.
<laughs>
पकडला का म्हणजे चेप
नाही.
नाही पकडलं का अजून
घातला.
<laughs>
विशाल? हा बा, हा बघ डॉक्टर आहे, डॉक्टर आहे, बारीक आहे,
कुठं आहे?
पकड बकरे आहे काय?
हे बारीक आहे.
छोटाच आहे, राहू दे. लय छोटा आहे तो.
सोडून दिलं.
जिवंत होईल नंतर थोड्या वेळाने.
हा बघ लागतात कुठं तर आलं.
शिवाय देतो.
इथल्या वाले.
संपल्या?
येतील थोड्या पण नजर बाकी.
15-20 मिनटं झाले असतील. संपल्या काय? पाणी निवळ झाल्यावर येऊया. हां, खाली जाऊया तोपर्यंत.
तिकडं बघ.
मित्रांनो, हे गडूल पाणी झालंय. हे निवाल पाणी होईपर्यंत आपण खाली दुसरीकडे जाऊया, दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे आपण पहिलं मेणे टाकलं तिकडे, आणि बघूया किती भेटतात तिकडे. त्याच्यानंतर आपण इकडे येऊया. मित्रांनो, आता आपण खाली जाऊया, खाली टाकले तिकडे बघूया की ते आता मासे जालीमध्ये अडकलेत ते. अजून गडूलच पाणी आहे, पाणी निवाल नाही झालं अजून, बघू शकता. आणि तर गडूलच आहे.
तुम्ही इथे जायला येतील ना
इथून पाणी जायला करू काय? होय, इथून पाणी जायला करू.
थोडस कर, मोठं नको करू. आबा आलं तुला. ये.
अच्छा, वरती येतील ते फक्त बघा तू.
गेले इंडिया जाता इंडिया.
इंग्लिश जात आहेत ना, तुम्ही काढू नका दादा. चल इंग्लिश खाली बघ तिकडे त्या बाजूला.
पाण्यात नको, पाण्यात नको, बाहेर बाहेर पाण्यात नको. थांब थांब, पाण्यात गेला तर जाईल. ये नाही अजून टाइम लागेल असं वाटतंय. तोपर्यंत आपण बघूया खाली येईन लावलेलं आहे त्याला मासे किती भेटतात. हे बघा अशा प्रकारे लावलेलं आहे इथं, बघूया त्याच्यामध्ये आपल्याला किती मासे भेटतात ते.
एवढा पसरलाय रे, काढू ना.
काढ.
एवढा पसरला,
केवढा पसरला.
एवढा कुठेतरी पसरलाय हा वास येते. या ये.
हे विशा, हे पाणी जायला कर, हे खाली निवाल होईल पाणी लवकर.
पुढं तिथं उंच आहे ना, उंच आहे ना तिथं
हा
तिथे उंच येणार आहे पाठी.
पाणी टाइम लागेल.
हा बघ एक सोय मासा, हा बघ, हा बघ पानाखाली बघ, या इकडचं. हा पाण्याचं इकडचं निवास झालं. बघूया ते भेटतात ते. नाही नाही दादा इथं. चला मित्रांनो जाऊया आता वरती, बघूया किती मासे भेटलेत ते आपल्याला समजतील. आणि पर्यामध्ये बघा खूप सारा पातेर आहे आणि पाणी कुठे कुठे आहे साचून आहे, थोडं थोडं खाली जात आहे.
आता थोडा ते विचार करतायत की इथे पण हुऱ्या टाकूया की काय, आणावं लागेल आता खाली जाऊन परत. बघूया काय बोलतायत ते, बोलत असेल तर टाकूया, तर मग जाऊया. मित्रांनो इथं पण आपल्याला मासे दिसलेत आता आणि हुऱ्या टाकलेला आहे. आता स्वयं आणि विशाल पकडताय. दादा थोडा आराम करतोय, दमला खूप. स्वयं जा आतमध्ये जा, थोडा
जमला नाही, शिकवतोय आम्हाला.
शिकवतोय आता. आता नवीन पिढीला दादा शिकवतोय कसं काय मासे पकडायचं ते.
वर
आवाज करतायत.
इथे स्वयं जाते आई बस, आई बघ कपडे खाली बघ. स्वयं पुढे आहे दगडा सरशी आहे.
जा जा स्वयं स्वयं जा,
घाल मान तू घाबरू नको, धाव होत नाही.
घाल माल घाल.
पुढे पुढे इकडे गेली
माझ्याकडे आले
नाही.
पुढे गेली,
हे हे मोडून टाक ना, येल
पुढे जा, पॅन्ट भिजू दे.
येईल खालनं नाही यायची खाली.
दगड
आई बघ हे जायचा घेऊ तुझ्या चल
हा आणि मित्रांनो
मेरा डोकरा घेऊन या आणला आणला आणला
आणि आणला तर पण मित्रांनो डोकरा शिकवायला खूप टाइम जाणार आहे. शिकवताना मित्रांनो शिव्या पण भेटतात, मग तेव्हाच माणूस चांगला शिकून घेतो. कोकणी माणूस तरी शिव्या खाल्ल्याशिवाय काय शिकत नाही.
जातो मासे जमा.
तर आतमध्ये डोकरेच आहेत, एवढा आतमध्ये गेलाय ना.
एक दोन गेलो जो कशाला घेऊ,
किती आहेत
कशाला घेऊ तू मारायला.
डोकऱ्यांची भाजी होत,
मी मी म्हटलं जो वाले म्हणून मी आला.
डोकरे झाला इकडे. हो, डोकरे राहतात इकडे.
डोकरेच आहेत ते पण, तिकडे पण डोकरे आहेत,
अगं तिकडे पण डोकरे
तिकडे डोकरे राहतात तरी जास्त असं वाटतंय.
डोकऱ्यांना रूम दिलेली आहे.
पैसे.
वाटायला पण लागून गेला माझ्या इकडे पण. डोकरेच असेल ते पण.
इकडे पण डोकऱ्याच आहे.
डोकरे तिकडं तिथं तिथं
मान पण दुखायला लागले. गेले डोकरीतच सगळे.
मला तीन डोकरे भेटले.
हो, मी नाही धरले. काही डोकरे आहेत ना काय पडते.
हा बघ खतरनाक, खलनायक डॉक्टर झाला बघ घरी. खरंच डॉक्टरची रूम आहे ती.
आतमध्ये एकदम भयानक आहे. <laughs> किती बघ आतमध्ये आहे ते.
डोकरीत रे सगळे.
त्याच्यामध्ये एवढे मासे नाही, सर्व डोकरेच भेटले.
हो, सगळे गदगद होतात तेच ते.
डोकरेच आहेत सर्व आणि ते डोकरे मासे आम्ही खात नाही. तर आता बघूया मित्रांनो, चला मासे पकडून तर झालेत, आता आपण जाऊया घरी. आणि आता आपण वरती जाऊन दाखवतो तुम्हाला की त्या आपल्याला मासे भेटलेत ते, बघूया. आणि आम्ही आता चाललोय आमच्या पाण्यावरती, तिकडे जाऊन मासे दाखवतो किती पकडले ते, भरपूर भेटले. चला आपण डायरेक्ट जाऊया आता पाण्यावर. मित्रांनो मासे भेटलेत आता, सेम धर आणि टाक.
पाणी टाकायला पाहिजे तिथे, बाटल भरायला तो धुवूया जरा, बरं वाटते ते बघायला.
बघा एवढे आपल्याला मासे भेटलेत, मोठे मोठे आहे सर्व. हा,
पिशी धुजा
अरे भाई, इथंच घेऊन ये ना डायरेक्ट.
नाही पडतील तिथनं.
नाही पण असे डायरेक्ट घेऊ बारका मासा म्हणतोय.
मोठे.
आणि एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या भेटलेत.
एवढं पाणी तुला ह्याच्यात धुवून काय द्वारा ना होणार, पण म्हटलं जरा पाणी टाका.
अरे हा बघ खाल्ला, खाल्ली ना.
इकडे नाही, वर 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 पडेल इकडे.
पडू दे.
हो, माझ्या हाताखाली पडतील बघ.
मी येले चावतात बघ.
मित्रांनो, मासे उपसून तर झालेत. मासे बघितले असतील तुम्ही आता किती भेटलेत ते आम्हाला. आणि आता आम्ही चाललोय आमच्या घरी. घरी चाललोय. आपल्यासोबतही मंडळ आहे, खूप मेहनत घेतली आपल्यासाठी. आणि आता आपण चाललोय घरी. मित्रांनो, मासे पकडून तर आता झालेत आणि आम्ही आता चाललोय घरी. चला, खूप दमलोय पण. मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला तर, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.